युवतींनी विविध कलागुणांचं सादरीकरण केलं. विविध पारंपरिक वधूंच्या वेशभूषेत अवतरलेल्या युवतींनी सर्वांचंच लक्ष वेधलं. अहिल्या फाउंडेशन आणि उडान फाउंडेशनच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. टॅलेंट शोमध्ये मेकअप आर्टिस्ट यांनी आपल्या मॉडेल्सना वधूंच्या पारंपरिक वेशभूषेत सजवलं होतं. वधूंच्या वेशभूषेत युवतींनी रॅम्प वॉक करून विविध कलागुण सादर केले. स्पर्धेत 80पेक्षा जास्त स्पर्धक सहभागी झाल्या होत्या. मेकअप आर्टिस्ट विद्या सोनवणे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी महोत्सवाचे स्वागताध्यक्ष सुहास सोनवणे, अहिल्या फाउंडेशनचे अध्यक्षा कावेरी कैतके, उडान फाउंडेशनचे अध्यक्ष आरती शिंदे, सुवर्णा कैतके, कल्याणी गाडळकर आदी उपस्थित होते.
आयोजित कार्यक्रमामध्ये आज ब्युटी टॅलेंट शो झाला. त्यामध्ये भरपूर स्त्रियांनी भाग घेतला आणि खूप छान छान असे मेकअप केले आणि असं म्हणजे वाटलेही नाही की इतका सुंदर शो होईल. हा खूप चांगल्या प्रकारे हा संपन्न झाला आहे. हा या सावित्री ज्योती महोत्सवाचा हा तिसरा दिवस आहे आणि त्यामध्ये हा जो शो झाला आहे तो अगदी तुफान झाला आहे, मस्त झाला आहे, खूप छान झाला आहे. खूप प्रतिसाद दिला आहे ब्युटिशियननी या कार्यक्रमाला. आणि आता आता या शोनंतर उद्या ज्या विद्यार्थिनींनी पार्टिसिपेट केलेलं आहे त्यांना सर्टिफिकेट वगैरे मिळणार आहे. तर अशा प्रकारे खूप छान सगळं काही ह्या इथे उपलब्ध करून दिले स्त्रियांना आणि खूप छान हा शो झाला आहे.
सावित्री ज्योती महोत्सव कार्यक्रमामध्ये 11 ते 14 या तारखेपर्यंत जे जे कार्यक्रम झालेले आहेत त्यामध्ये आज ब्युटी टॅलेंट शो झालेला आहे आणि या ब्युटी टॅलेंट शोमध्ये अनेक मुलींनी चांगल्या प्रकारे योगदान दिलेले आहे आणि त्याप्रकारे त्यांचे जे मॉडेल ज्यांनी केलेले आहेत त्यांचे पार्लर्स ज्या संचालिका आहेत त्यांनी पण व्यवस्थितमध्ये त्यांचं सर्व केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी ब्युटिशियनचं पाय केलेलं आहे आणि सुंदरता ती दाखवलेली आहे आणि त्या प्रकारे त्यांना तसे मार्क मिळतील आणि उद्या सर्टिफिकेट त्यांना भेटतील. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान जे झालेलं आहे ते नगरमधल्या सर्व नागरिकांचं झालेलं आहे आणि त्यांचं मी कौतुक करतो आणि त्यांना आवाहन करतो की बचत गटामधील जे जे आहे ते खरेदी करावं, कारण का 14पर्यंतच फक्त कार्यक्रम आहे आणि येण्याचा प्रयत्न करण्यात यावा.
आपला सावित्री ज्योती महोत्सव 2024 या कार्यक्रमाअंतर्गत आपण ब्युटी टॅलेंट शो हा आयोजित केला होता. कमी वेळेत उत्तम प्रतिसाद मिळाला. ब्युटिशियननी त्यांचं मॉडेल तयार करून आणले, त्यांच्याकडे जी कला आहे ती सादर केली. कमी वेळेत उत्तम प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे मी उडान फाउंडेशन अध्यक्ष आरती शिंदे मनपूर्वक त्यांचे आभार मानते. सावित्री ज्योतीला असाच प्रतिसाद देत चला अशी इच्छा अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
आज सावित्री ज्योती महोत्सव आमचा 4 दिवसाचा महोत्सव होता. या 4 दिवसाच्या महोत्सवामध्ये आजचा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशी सावित्री ज्योती महोत्सवामध्ये ब्युटी पार्लर आणि त्यांचे टॅलेंट्स हा विषय होता आणि या विषयाच्या अनुसरून आज जिल्ह्यातनं सर्व ब्युटी पार्लर्स आणि ब्युटी मेकओव्हर आणि ब्युटी ज्या आर्टिस्ट आहेत त्या सर्व आलेल्या होत्या आणि त्यांनी त्यांचे मॉडेलसोबत आणलेले होते. या ब्युटी टॅलेंट शोला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे आणि तसेच खेड्यापाड्यातनं सुद्धा ब्युटी पार्लरवाल्या आलेल्या होत्या, त्यांनीसुद्धा त्यांचे मॉडेल आणलेले होते. आमचा उद्देश हा महोत्सवाचा हेच होता की आम्ही सावित्री ज्योती महोत्सव हा तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्या तळागाळातल्या महिलांना स्टेज उत्पन्न होऊन द्यावा, त्यांना एक व्यासपीठ निर्माण करून द्यावं की जेणेकरून जो हा ब्युटी पार्लरचा जो त्यांचा व्यवसाय आहे हा तळागाळापर्यंत पोहोचून त्यांच्यातल्याच मॉडेल आज देशपातळीवर त्यांचं नेतृत्व करेल अशी आशा आम्ही या महोत्सवाच्या माध्यमातून बाळगली होती. आणि खरंच त्याला इतका उत्तुंग प्रतिसाद मिळाला की मी त्या सर्व ब्युटी पार्लर्स आर्टिस्टचे धन्यवाद करते की तुम्ही आमच्या महोत्सवाला खरंच आज भेट दिली. आणि हा 4 तासाचा प्रोग्राम तरी सारखे म्हणजे ब्युटी पार्लर्सवाले येत होते, वेळेवर सुद्धा नावनोंदणी झाली होती आणि त्या माध्यमातनं म्हणजे जनता जी आज स्टॉलला भेट देत होती ते सुद्धा पाहणाऱ्याचं म्हणजे प्रत्यक्षदर्शी खूप पाहत होते आणि आमचं एवढ्यानीच सार्थक झालेलं आहे की हा आमचा सावित्री ज्योती महोत्सव हा तळागाळापर्यंत पोहोचलेला आहे. आणि जेव्हाही आम्ही पुढच्या वर्षी हा महोत्सव घेऊ तर मला वाटतं निश्चितच याच्यापेक्षा महाराष्ट्रातनं आम्हाला प्रतिसाद मिळेल एवढी मी निश्चितच आशा बाळगते.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिता दिघे यांनी केलं. आभार आरती शिंदे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयश्री शिंदे, तनिष शेख, दिनेश शिंदे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.